नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 277, 3 ऑक्टोबर. आज सर्वत्र नवरात्र उत्सव जोरात सुरू झाला आहे. जिकडे तिकडे शक्ती उपासनेला उधाण आलं आहे. शक्ती उपासनेतला एक सुंदर प्रकार म्हणजे गायत्री उपासना. हा एक वैदिक मंत्र असल्यामुळे तिला वेदमाता असे म्हणतात. अत्यंत प्रभावी असणारा हा मंत्र योग्य वेळी जपल्याने शुद्ध ज्ञानाच्या चेतनेचे दार उघडते. म्हणूनच ऋग्वेद, यजुर्वेद या दोन्ही वेदांमध्ये हा मंत्र येतो. मननात त्रायते इति मंत्र, तर गायंतम त्रायते इति गायत्री मंत्र असे होय. सहसा याचा जप सूर्योदयापूर्वी करतात, कारण ही सौर ऊर्जेची उपासना आहे. पर्यायाने पंचभूतापासून बनलेल्या या देहातील तेजतत्वावर अर्थात उष्णतेवर या मंत्राचा फार परिणाम होतो. म्हणून पहाटे हा जप करायचा. ह्याच्या उपासनेने ज्ञानप्राप्ती होते, म्हणजेच माणसाच्या बुद्धीचे कंगोरे उघडून हृदयात लख प्रकाश पडतो. ज्ञानाच्या प्रकाशात वाहवत नेणारा हा मंत्र एक प्रार्थना आहे. या मंत्राच्या जपाने देवता प्रसन्नपणे शुभाशीर्वाद देतात. आपल्या भाषेत अनेक फायदे होतात. उच्च ज्ञानाच्या 5 पातळ्या वेद सांगतात. या मंत्राच्या प्रभावाने त्या उत्तम कार्यरत होतात. त्या ज्ञानाच्या ज्या पातळ्या आहेत त्या म्हणजे धी, मेधा, प्रज्ञा, धृती आणि स्मृती अशा त्या 5 पातळ्या वेद सांगतात. बौद्धिक क्षमतेचे हे विभिन्न आयाम म्हणजेच ह्या ज्ञानपातळ्या ह्या गायत्री मंत्राच्या प्रभावाने सुंदर खुलतात. धी म्हणजे आंतरिक ज्ञान, म्हणजे स्पिरिच्युअल हार्ट. मेधा म्हणजे उच्च बौद्धिक पातळी, व्हेरी ब्राईट इंटेलेक्ट. हा मंत्र अशी पातळी नुसती ओपनच करत नाही, तर तिचा विकासही करतो. प्रज्ञा म्हणजे उच्च जाणीवेची पातळी, हाय कॉन्शियस माइंड पॉवर. धृती म्हणजे जबरदस्त इच्छाशक्ती, कमांडिंग डिझायर्स. आणि स्मृती म्हणजे उत्तम स्मरणशक्ती, ग्रेट मेमरी. गायत्री मंत्र जपाने या पाचही गोष्टींवर प्रभाव पडतो. त्या बलवान होतात, विलक्षण ताकदवान होतात. त्या सामर्थ्याने आंतरिक स्थैर्य येते, स्वस्थता येते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ही उपासना उपासकाच्या मार्गातील सर्वात लहान मोठे अडथळे दूर करते. कोणताही जप म्हटले की हवन आलेच. जपाच्या 1/10 हवन करावेच असे शास्त्र सांगते. म्हणजे 108 माळेचा जप केला की किमान 10 ते 11 वेळा गाईच्या शेणा कापराने प्रज्वलित करून त्यात 11 वेळा मंत्र म्हणत प्रत्येक मंत्राला शेवटी स्वाहा म्हणत आहुती द्यायची, मगच मंत्राचा उपयोग होतो. अशा विधिवत मंत्रजप हवनाने ब्रह्मज्ञान प्राप्ती होते. अशा घडलेल्या घटनांचे उल्लेख उपनिषदांमध्ये पाहायला मिळतात.
उदाहरणासाठी पुढे उद्या देईन ते. धन्य गायत्री मंत्र आणि धन्य जापक. नमस्कार.